नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत मोठी अपडेट. आजचे सोयाबीन बाजारभाव महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ जे आहे त्याच्यामध्ये आंबेजोगाई असेल, उमरेड असेल, मलकापूर असेल, या सर्व महत्त्वाच्या ठिकाणच्या, नागपूर असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, अकोला असेल, या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं म्हणजे सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात घटली आहे. म्हणजेच आता संकेत असा आहे की येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभावाचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघूया. पहिली मार्केट जे आहे अंबेजोगाई मार्केट. अंबेजोगाई या शहरामध्ये तीनशे पन्नास क्विंटल एवढी आवक आलेली होती. अडतीसशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, बेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव अंबेजोगाई या शहरामध्ये मिळाला आहे. सरासरी दराचा विचार जर केला तर अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंबेजोगाई शहरामध्ये आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे चिखली मार्केट, दोनशे सत्तर क्विंटल आवक आलेली आहे. छत्तीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अंबेजोगाईनंतर चिखलीमध्ये मिळालेला आहे. बेचाळीसशे रुपये सर्वाधिक बाजारभाव. कारंजा मार्केट, कारंजा हे महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. चोवीसशे क्विंटल आवक आलेली आहे. अडतीसशे ते चौवेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आज मिळाला आहे. यानंतर अमरावती तेराशे नव्वद क्विंटल आवक आली आहे. अडतीसशे ते त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आजच्या मितीला सोयाबीनला मिळाला आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे लातूर, दहा हजार दोनशे साठ क्विंटल आवक आली आहे. अडतीसशे ते त्रेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये आज त्रेचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये मिळालेला आहे. यानंतर पुढील मार्केट जे आहे सिंधी सेलू soyabean market, दोनशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. पस्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये बेचाळीसशे रुपये बाजारभाव सिंधी सेलू सोयाबीन मार्केटमध्ये मिळाले आहे. याबरोबर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट बघूया. याच्यामध्ये पहिलं मार्केट आहे वणी चार हजार एकशे पंचेचाळीस, गंगाखेड चार शंभर, देऊळगाव राजा अडतीसशे, अंबेजोगाई चार दोनशे, मुरुम चार हजार, सेनगाव चार हजार, उमरडी चार हजार, काटोल चार हजार दोनशे, गंगाखेड चार शंभर, वणी चार शंभर, भोकर एकोणचाळीसशे, बीड चार शंभर, लातूर चार दोनशे पन्नास, नागपूर चार हजार, जळगाव अडतीसशे, अमरावती अडतीसशे, सोलापूर चार हजार दोनशे. हे होते आजच्या मितीचे महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. आपल्या परिसरात सोयाबीनला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि नवीन लेटेस्ट अपडेटेड व्हिडिओसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर.